मंत्रीपद दिलं पवार साहेबांनी, सुप्रियाताईंना काही मिळालं नसतं का घ्यायचं असतं तर? पण इथे कौतुक आहे की सत्य एका बाजूला दिसते आहे, एका बाजूला संघर्ष दिसतोय. रोहित दादांनी किंवा सुप्रियाताईंनी संघर्ष चॉईस केला. याचं कारण असं, पवार साहेबांनी जो यशवंतराव चव्हाणांचा विचार जोपासला तोच विचार पवार साहेबांचा पुढे चालू ठेवण्यासाठी रोहित दादांनी आपल्या खांद्यावर ते घेतले, सुप्रियाताईंनी ते खांद्यावर विचार घेतलेले आहेत. आणि आपण महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते आज आम्ही फिरत असताना एक लक्षात येतं की महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते लाभार्थी सोडून, मलिदा गँग सोडून सगळे जण पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहेत. आणि आज तरुणांच्यात आकर्षण कोणाचं आहे तर ते पवार साहेबांचं आहे, उद्धव ठाकरेंचं आहे. कुठल्याही तरुणांना तुम्ही विचारा, ते पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंचं नाव घेत आहेत. का घेत आहेत त्यांनाही कळतंय आता. दिशाभूल हे का सोशल मीडियातनं एकदा दोनदा फसवणूक होईल, खोटं बोल पण रिटून बोल एकदा चालवलो, लोक म्हणतात आता आपकी बार मोदी हटाव असंही. आता सर्वे तर सगळीकडे आता ते काय आलेलेच आहेत, सगळे पाहताय तुम्ही, कुठलाही सर्वे त्यांच्या बाजूने नाही. अजित दादा मित्रमंडळाचा एकही खासदार महाराष्ट्रात निवडून येणार नाही, हे मी शब्द महादेवाच्या साक्षीने सांगतो. त्यांना उमेदवार सुद्धा मिळाला. बारामती लोकसभा ताईंच्या विरोधात उभं करायला दादाला उमेदवार कुठे? सुनेत्रा वहिनींना उभं करायला लागतं, स्वतःच बायकोला उभं करायला लागतं, दादाला उमेदवारच नाही. त्यालाही घाबरले. विजय शिवतारेंनी काय फटाके फोडले 10-15 दिवस, आता ते व्हिडिओ डिलीट कसे करायचे आजी दादा पुढे प्रश्न पडतात, कसे डिलीट करणार ते? आता जे बोललेत ना सगळे, काय काय बोललेत विजय शिवतारे बापू, तर ते आज काहीतरी भूमिका कळवणार आहेत म्हणले. आता कोणा हा महादेवाच्या पिंडी म्हणले, विंचू आहे पिंडीवरचा. आता हे कसं काय डिलीट करायचं? आता हे 15 दिवसातले व्हिडिओ सगळे मागचे येतील. आता ते विजय शिवतारे बापूंनी आज काही जरी भूमिका घेतली, मी बऱ्याच कार्यकर्त्यांना त्यांच्या संपर्कात, आता आपल्या जवळचे आहेत सगळे, ओळखीचे आहेत, पाहुणे रावळे मित्र आहेत सगळे म्हणतात आता विजय बापूंनी काही करू द्या, आमचं ठरलंय. मुद्दा असा आहे, खडकवासल्यात पण ते नाही, देवेंद्र फडणवीसांनी अजितदादाची इज्जत काढली, तुम्हाला सांगतो इज्जत काढली. उमेदवार सुद्धा डिक्लेअर करताय ना त्यांना. शिरूर लोकसभा मतदारसंघात तिकडे उमेदवार नाही त्यांना, त्या आढळराव पाटलांना तिकडून इकडे आणले उभं करायला, उमेदवारच मिळाला. अशा परिस्थितीमध्ये मराठी माणसाचे पक्ष फोडायचे, पक्ष संपवायचे, मराठी माणसाचं नेतृत्व संपवायचं हे गुजरातच्या लोकांचं धोरण आहे. कदाचित त्या पवार साहेबांचा काय कुठला खुन्नस काढतात किंवा उद्धव ठाकरेच्या कुठली जुनी शिवाजी महाराजांच्या काळातली खुन्नस काढतात का काय सुरतेवरचा छाप्याची, आता हा प्रश्न आहे. आणि म्हणून तरुणांना मला नम्रपणे विनंती करायची, ही निवडणूक आता केवळ सुप्रियाताईंच्या पुरती मर्यादित नाही, ही निवडणूक केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, आता आपली लोकशाहीच धोक्यात आहे, आपलं संविधान धोक्यात आहे. ते किती खोटं सांगतील. अनंत कुमार हेगडे नावाचा कर्नाटक मधला एक बीजेपीचा मंत्री, ते 2 वेळा खासदार झाला, त्यांनी जाहीरपणे 10 वेळा सांगितलंय आमचे 400 खासदारांना आम्ही संविधान बदलणार आहे.
उत्तर भारतातले 2-3 खासदार बोललेले आहेत. संविधान बदलायचं म्हणजे डायरेक्ट हे टाकून दुसरं आणणार असं नाही, जखम करायचे हो, तुमचा हातच कापायचा, तुमचा पायच कापायचा, कानच कापून टाकायचा. आता काय केलं, निवडणूक आयोग ताब्यात घेतला. आता पूर्ण निवडणूक आयोग नरेंद्र मोदींनी त्यांच्या ताब्यात घेतले. निवडणूक आयोगाचे आयुक्त नेमताना साधं उदाहरण देतो, घटना कशी बदलतात. निवडणूक आयोगाचे आयुक्त नेमताना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेता हे तिघं मिळून आता 70 वर्ष 75 वर्ष ठरवतात की निवडणूक आयुक्त कोणाला नेमायचं. पण आता यांनी काय केलं, सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांना काढून टाकलं, तसा कायदा केला आणि आता नरेंद्र मोदींनी त्यांचा एक मंत्री घेतला, कायदा मंत्री त्याच्यामध्ये, म्हणजे पंतप्रधान, कायदा मंत्री, विरोधी पक्ष नेता. आता निवडणूक आयुक्त कोण असणार हे ठरवणार. म्हणजे घटना बदलली का नाही? घटना कशी बदलायची लक्षात घ्या. इलेक्ट्रॉल बॉन्डचा जो हजारो कोटीचा घोटाळा स्वतः अर्थमंत्र्यांचे पतिदेव सांगतायत, निर्मला सीतारामन मॅडमचे पती स्वतः सांगतायत की जगातला सगळ्यात मोठा घोटाळा इलेक्ट्रॉल घोटाळा, सगळ्यात मोठा घोटाळा कायद्यात बसवला. बॉन्ड घ्यायचे, तुम्ही स्टेट बँकेत जायचं, 1 कोटीचा बॉन्ड घ्यायचा, कुणी घेतला कसा घेतला काही नोंद नाही कुठे, आणि तो कुठल्या पक्षाला दिला तिकडं नोंद नाही, नाव नाही. ज्या कंपन्यांचा टर्नओव्हर 100 कोटी नाही ते 1300 कोटीचा बॉन्ड देतात, कसे काय देतात ते? आणि इथं तुम्हाला सांगतात 2000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला आम्ही पाठवतोय. लाज वाटली पाहिजे यांना 2000 रुपये पाठवता म्हणणारा शेतकरी काय आमचा भिकारी समजता का तुम्ही? आमच्या शेतकऱ्याला वर्षभरात 6000 रुपये पाठवता आणि वर्षभरात त्यांच्या खिशातनं 1 लाख रुपये काढता. हा धंदा फक्त गुजरात लोकांना जमू शकतो. 1 लाख देवीचं घेऊन देवीला वाढायची, इथं देवळात यायचं, तिथं ताट असताना आपण पैसे टाकतो, 100 रुपये टाकायचे, 200 रुपये उचलायचे, असा प्रकार आहे. आणि टाकलं की दान म्हणायचं. 2000 रुपये तुम्हाला 3 महिन्यात देतात, ते रिचार्ज घरातल्या सगळ्यांचा मोबाईल केला तर 2 महिन्यात ते 2000 रुपये रिचार्ज करायला सुद्धा पुरत नाही हो. खताच्या किमती वाढवल्या. आता फुरसुंगी तुमच्या कांद्याची फुरसुंगी म्हणून एकेकाळी ओळखली जायची, फुरसुंगीचा कांदा. आज फुरसुंगी सारखी 34 गावं ना घरका ना घटका, ना ग्रामपंचायत ना महानगरपालिका. अजित दादा तुम्ही हा प्रश्न पेंडिंग का ठेवला? हा माझा जाहीर सवाल येतो. हा अजित दादा याला जबाबदार आहे, कारण अनेक वर्ष ते स्वतः पालकमंत्री आहेत. नगर विकास खातं जे एकनाथ शिंदे सांभाळतायत, मुख्यमंत्री आहेत, ते याला सर्वस्वी जबाबदार आहेत. प्रचाराला त्यांचे कोणी लोक आले तर त्यांना हा प्रश्न जरूर विचारा. आणि आज 34 गावातल्या लोकांना कुणीच नाही आली हो. तुम्ही आता जे प्रश्न सांगताय ते खासदाराचे प्रश्न नाहीये, हे नगरसेवकाचे किंवा झेडपी मेंबरचे प्रश्न आहेत सगळे. पण इथं झेडपी मेंबर पण नाही, 2 वर्ष झाली, नगरसेवक पण नाही, सरपंचही नाही. लोकांनी जायचं कोणाकडे? पण तुम्ही गावचे स्थानिक लोक कदाचित कसे तरी प्रश्न सोडवाल, जे बाहेरून इथं राहायला लोक आलेले आहेत नोकरीच्या निमित्ताने, व्यवसाय, त्या लोकांनी कोणाकडे जायचं? आणि म्हणून इथं खूप मुद्दे बोलण्यासारखे आहेत. लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस, ही तुतारी आता सगळीकडे वाजवायचे, रामकृष्ण हरी असं म्हणत.
तुतारी वाजवली पाहिजे. याचं कारण असं की लोकशाही धोक्यात आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना सुद्धा शिरूरच्या मतदारसंघात सुद्धा सांगा, इकडे बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा आपले फुरसुंगीकरांचे खूप पाहुणे रावळे आहेत. आणि फुरसुंगीकरांना एक विनंती करतो, कामठेन हरपळे पाहुणे हे सांगायला बारक्या गावातल्या लोकांना फार बरं वाटतं. मोठ्या गावातले लोक बारक्या गावातल्या लोकांना पाहुणे म्हणत नाहीत कधी. गुले सरकार तुम्ही आमचे पाहुणे, आम्हाला सांगायला आनंद वाटतो, कारण मोठे कामठे आमचे पाहुणे आहेत. ते बारक्या बारक्या गावाची आहेत, पुरंदर मधली, इंदापूर मधली, दौंड मधली, इकडच्या गावातल्या कार्यकर्त्यांना पाहुण्यांना तुमच्या निरोप द्या. त्यांना जर वाटलं ना, अरे हरपळ्यांचा फोन आला, हरपळ पाहुणे सांगत होते, कामठे पाहुणे सांगत होते, तर त्यांना फार भारी वाटेल. त्यामुळे तुमचे पाहुणे रावळे खूप आहेत फुरसुंगीकरांचे, सगळीकडनं तुम्ही मतदान घ्या. आणि लोकशाहीचं हे जे काय रोपटं लावलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, हे संविधान आपल्याला टिकवायचंय, आपल्याला स्वाभिमान टिकायचा आहे. कारण छत्रपती शिवाजी राजांनी दिल्ली पुढे कधी झुकले नाही, दिल्ली पुढे झुकायचं नाही, हाच मंत्र सुप्रियाताई घेऊन निघालेले आहेत, तोच मंत्र रोहितदादा इथे घेऊन निघालेले आहेत. आदरणीय पवार साहेबांच्या विचारासाठी आपण तुतारी वाजवून आपण मतदान करायचं. या ठिकाणी मी अधिक न बोलता थांबतो आणि रोहितदादांना विनंती करतो आपण मार्गदर्शन करावं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.